कशी झाली भाजी नंतर?
मस्त एकदम.
ते तांडेला एवढा कंजूस आहे, जेवायला पण नाही बोलवत तुम्हाला.
या रे या, जेवायला या सर्वांनी. सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा ना कमेंट.
तर नमस्कार मंडळी, कसे काय, मजेत ना? असायलाच पाहिजे. मी तुमचा मित्र शुभम मेहर पुन्हा एकदा तुमचं सर्वांचं स्वागत करतो आपल्या शुभम मेहर या मराठी अभ्यास युट्यूब चॅनलवर. तर मंडळी, आज बोटीवर जेवण बनवणार आहोत. बघा काय केलं आहे बोटीवर जेवायला, ते तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसेलच. चला भेटूया नंतर.
येऊन दे.
बघा जेवणाला काय आहे बोटीवर. गले आणि बोंबलाची गाबोरी आहे
पापलेट आहे आणि याच्यावरती बोंबलाची गाबोरी पण ठेवली आहे.
आणि तांबोटी कापून ठेवले आहे आणि तिकडे वाटण पण करायला घेतलेलं आहे.
टॅमॅटो आहेत कापलेले.
तर वाटण कुठं लावलेलं आहे वाटण बघू शकता तुम्ही. आणि आपण बोंबील फ्राय करणार आहोत. आपल्या जित्या भाऊ जेवण बनवणार आहे आता. जित्या भाऊ हे काय करणार, फ्राय करणार ना?
हे मस्त आपण आता फ्राय बनवणार, ऑइल फ्राय.
चल ब- बघूया नंतर कसं भाजी आणि फ्राय कसं केलं जाते बोटीवर. बोंबील कटिंग करायचं काम चालू आहे फ्रायसाठी. कटिंग करून झाले, आपण आता फ्राय करूया. तेल टाकायचं काम चालू आहे. तेल तेल टाकून झालेलं आहे आता. बोटीवरचं बोंबील फ्राय.
काय कोण आहे
आपले बोंबील फ्राय करून झालेले आहेत बघा.
आपण ह्याच तेलामध्ये आता पापलेटची भाजी बनवून घेणार आहोत.
दाव बघा, मस्त गरम गरम आहे.
ओके रेडी.
ठीक आहे, आपण मासाची भाजी बघून घेऊया.
ठेव लवकर, चल भाजी.
तर गरमच आहे.
आपण आता ह्याच्यामध्ये मिरचीचं वाटण टाकलेलं आहे,
नंतर कमी भेटेल एक कमी तुला नंतर.
टॅमॅटो टाकून घेतलेला आहे. आता
टॅमॅटो टाकून घेतलेला आहे. टॅमॅटो
बोंबील काढले काय?
आता आपण चिंचाचं पाणी करून टाकत आहोत त्याच्यामध्ये.
आपले चिंच वाटून घेतोय.
आला तसा डोरी कधी पडलाय.
हळद टाकून घेतो, हळद.
भाजीमध्ये आता हळद टाकून घेणार आहोत आपण.
पोटाला नाही पडत.
हा चिराट डोळा
काय जेवण व्हायला लागलंय?
मसाला टाकत आहोत, मसाला.
आपण आता भाजीमध्ये आपला घरगुती मसाला टाकणार आहोत.
वाचला पण
शिजून झालेला आहे सर्व. त्याच्यामध्ये आपण आता कटिंग केलेले पापलेट टाकत आहोत.
हा ही कुठली टेक्निक? ये ग्रेव्ही, ग्रेव्ही वाला पापलेट. गाडीत काम टॅमॅटो टाक्यात.
चिंचेचं पाणी टाकत होतो, चिंचेचं पाणी बघा.
कोण आहे ना बोल चला काहीतरी ते नवऱ्याचा ना.
अनोन नंबर आहे तो.
आपण भाजी शिजवत ठेवलेली आहे, तर आपण नंतर बघूया शिजून झाल्यावर.
जाम फेकला
मीठ टाकत आहोत आपण, मीठ भाजीमध्ये.
कापणी
आपण आता भाजी थोडी उकळवत ठेवूया. आता आपली भाजी उकळून झालेली आहे आणि भात तर आपण सकाळीच केला होता.
तर आपली भाजी शिजलेली आहे बघा व्हिडिओमध्ये.
तर बघूया भाजी कशी झाली आहे बोटीवरची, तुम्हाला ते नंतर मी सांगेनच व्हिडिओ.
तर काही भात केलं होतं, आता आपण जेवून घेतात. डोरे मांडून झालेले आहेत आपले.
त्याला जोराचा फटका बसलाय.
लागला साईनाथ तुला टकलीत लागला जोरात फटका, बघा किती चवतोय.
हा बघा किती चवत आहे. कॅबिन मधून बाहेर निघताना याला चॅनलचा फटका लागलेला आहे बघ. आता शुभम मेहर यांना मी थोडस जेवण देत आहे जेवणासाठी. बघ शुभम मेहर, तुला किती लागेल मला सांग.
बघा आपल्याला पण जेवण देत आहे आता जेत्या भाऊ. बस आपल्याला एवढंच बस.
बघ शुभम मेहर, बस झालं.
हा बस झालं आपल्याला.
ओके
थांब थांब थांब, भात घे आधी खाली.
शुभम, तुला बोंबील फ्राय लागला.
फ्राय पण केलेत बोंबील.
तुला बोंबील फ्राय मस्त हळद मीठ आणि हळद याच्यावर आपण बोंबील फ्राय केलाय मस्त.
इथे ठेव.
हा स्पायसी
उपवास करतो.
जरासे मी लॉग.
जेवायचं काम चालू झालं आहे बघा. कशी झाले भाजी नंदन?
मस्त आहे एकदम. आणि शुभम घे.
या जेवाला. हे तांडेल एवढा कंजूस आहे, जेवायला पण नाही बोलवत तुम्हाला.
या रे या, जेवायला या सर्वांनी. सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा ना कमेंट्स.
करायला विसरू नका.
संजय शुभम दा.
एक नंबर जेवण आहे बोटीवरचा, आपल्या जित्या भाऊने बनवलंय. जेवायला या तुम्ही पण. तर मंडळी आपलं जेवण झालेलं आहे, तर आपण डोली पण लावल्या होत्या. तर आपण भेटूया नेक्स्ट स्टुडिओमध्ये.